मिरजेतील एजाज शेख टोळी 2 वर्षासाठी सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. मिरजेतील एजाज शेख टोळीला पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता हद्दपार केले आहे. या प्रकरणी टोळी प्रमुख एजाज अल्फाज शेख, वय 24, राहणार अमननगर, मिरज, मलिक जान उर्फ सोहेल राजू नदाफ, वय 23, कॅनल रोड, लक्ष्मी मंदिराजवळ, मिरज या टोळीविरुद्ध सन 2017 ते 2024 संगनमत व कट रचून खून, खुनाचा प्रयत्न, बेकायदेशीर पिस्तूल बाळगणे, घातक शस्त्र बाळगणे, बेकायदेशीर जमाव जमवून घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, मालमत्तेचे नुकसान करणे अशा पद्धतीचे शरीराविरुद्धचे आणि मालमत्तेविरुद्धचे गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध कारवाईसाठी पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांना मिरज शहर पोलिसांकडून प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाचे अवलोकन करून याबाबतची चौकशी अहवाल सादर करण्याबाबतच्या सूचना उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्याकडे पोलीस अधीक्षकांनी दिल्या होत्या. वरील टोळीविरुद्ध दाखल गुन्हे, सद्यस्थितीचा अहवाल, प्रतिबंधात्मक कारवाई व त्यांच्या हालचाली या सर्व बाबींचा विचार करून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी एजाज शेख यांच्या टोळीला 2 वर्षासाठी सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातून तडीपारचा आदेश पारित केला आहे. सदरच्या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, हेड कॉन्स्टेबल बसवराज शिरगोपी, दीपक गट्टे, गजानन बिरादार, जाकीर हुसेन काझी यांनी भाग घेतला.